नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi manas या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे देविका खूपच संतापते, कारण तिच्या गोष्टींचा सत्या हिशोब मांडतो, त्यामुळे ती तावातावाने आतमध्ये जाते आणि बेडरूममधनं तिच्या पर्समधनं पैसे काढून आणते. तिच्या मागोमागच पंकज जातो आणि तुला हे काही करायची गरज नाही, तो तसाच आहे, तुला माहिती आहे ना. तर तेव्हा ती म्हणते हा, म्हणूनच त्याचा माज उतरवायचा आहे मला. पुढे पंकज म्हणू लागतो पण तुला हे करायची गरजच नाही, तू कशाला त्याला पैसे वगैरे देते आहे. त्यानंतर मात्र आता बाहेर जाऊन देविका सत्याला पैसे देऊ लागते आणि सांगू लागते हे घे तुझे पैसे आणि आता यापुढे तोंड बंद ठेव. तेव्हा आता तिला सत्याचे बाबा समजावू लागतात की हे बघ, दर महिन्याला तोच खर्च चालवतो ना, घर चालवतो ना, त्यामुळे आता थोडा खर्च वाढला तर तो बोलणारच ना. तर आता लगेचच ती म्हणते हो, म्हणूनच तर मी त्याला पैसे देते आहे. इतक्यातच पंकज म्हणतो पण तुला ते पैसे द्यायची गरजच नाही. लगेच निरूपा पण म्हणते हा, आणि असंही तो ते पैसे घेणार नाही. आणि हे वाक्य म्हटल्यावर लगेचच सत्या देविकाच्या हातातले पैसे काढून घेतो आणि म्हणतो घेणार ना, का नाही घेणार, आणि पैसे मोजू लागतो. त्यानंतर 500 रुपये जास्त असतात, तो मात्र ते तिला परत देत असतो, परंतु पुन्हा म्हणतो हरकत नाही, हेही माझ्याकडे ठेवतो, कारण तुझ्या नवऱ्याला माझ्या बापाचे लाखोंचे पैसे द्यायचे बाकी आहे, त्यामुळे हे 500 जास्त झाले तर त्यातनं ते आपण वजा करू, असं म्हणून तिला सांगतो. इतक्यात आता देविका अजूनच चिडते, तुला आता काही बोलायची गरज नाही, मी तुला पैसे दिलेले आहे. तेव्हा तो म्हणतो हे आत्ताच झालं, मग एवढंच असेल तर दर महिन्याचा खर्च तुम्ही चालवा की. आणि आता लगेचच देविका चॅलेंज घेते आणि सत्याला एकही पैसा घरात न देण्याचं सांगते आणि सगळा खर्च आता पंकजला करायला लावते. आणि आता पंकजकडे तर नोकरीच नसते, त्यामुळे आता निरुपमा आणि पंकज मोठ्या संकटात सापडतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या आणि मीरा एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा त्याला मीरा समजावून सांगते की पुरुषांना एकच घर नीट सांभाळता येत नाही, पण आता बायका दोन्ही दोन्ही घर सांभाळू शकतात, सासर आणि माहेर, म्हणून त्यांना दोन घरं दिलेले असतात. त्यामुळे आता त्या दोघांचे पुन्हा वाद होतात आणि इकडे सत्या झोपायला जातो, तर आता मीरा मात्र त्याला उशा फेकून मारते आणि तेव्हा तो म्हणू लागतो हो ना, पण बायकांना अक्कलच दिलेली नसते, असं म्हणून दोघेही एकमेकांना उशा फेकून मारू लागतात आणि त्यांच्यामध्ये खूप छान मस्ती चालू असते. आणि हे मात्र सगळं निरुपमा बघते आणि तिला मात्र फारच त्रास होत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.